नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष प्रणित महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने सोलापूर ते अक्कलकोट रोडवरील शहरालगत असलेला श्री महालक्ष्मी मंदिर चौकात वाढते अपघात रोखण्यासाठी करण्यात आलेल्या आमरण उपोषण आंदोलन राष्ट्रीय महामार्ग अधिकाऱ्यांच्या लेखी आश्वासनाने तूर्तास स्थगित केल्याचे कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष व उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महानगर प्रमुख विष्णू कारमपुरी महाराज यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे व इलेक्ट्रिक मीडिया मुलाखतीद्वारे दिली आहे. गुरुवारी दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी महालक्ष्मी मंदिर चौक येथे सकाळी साडे अकरा वाजता कामगार नेते विष्णू कारमपुरी यांनी आमरण उपोषणास सुरुवात केली. या उपोषणात उपशहर प्रमुख शिवा ढोकळे, शहर उत्तर संघटक जर्गिस मुल्ला, रेवण बुक्कानुरे, शिवा ढोकळे, कामगार सेनेचे सहसेक्रेटरी विठ्ठल कोराडकर, युवती सेनेच्या शहराध्यक्ष रेखा अडकी, लक्ष्मीबाई इप्पा यांच्या प्रमुख उपस्थितीत होती. यावेळी आंदोलकांनी रस्ता मुक्त झालाच पाहिजे, कोण म्हणतं करणार नाही, केल्याशिवाय सोडणार नाही, शिवसेना उद्धव ठाकरे जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, कामगार सेना जिंदाबाद, शिंदे सरकार हाय हाय, खोके सरकार हाय हाय अशा घोषणा दिल्या.
सेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा. ओके सरकार, ओके सरकार, ओके सरकार, ओके सरकार. अपघात मुक्त रस्ता झालाच पाहिजे, अपघात मुक्त रस्ता झालाच पाहिजे. अरे कोण म्हणतंय करणार नाही? अरे कोण म्हणतंय करणार नाही? गरिबांचा जीव घेणाऱ्या सरकारचा, गरिबांचा जीव घेणाऱ्या प्रशासनाचा, गरिबांचा जीव घेणाऱ्या या वाहतूक शाखेचा, कामगारांचा जीव घेणाऱ्या या सरकारचा.
सदर प्रसंगी राष्ट्रीय महामार्ग कार्यालयाचे अधिकारी श्री पांडे साहेब व श्री येमूल साहेब यांनी उपोषणस्थळी येऊन लवकरात लवकर म्हणजे तात्काळ अपघातीमुक्त चौक करण्याचे लेखी पत्र दिले आणि तात्पुरते वाहनांचे गती कमी करण्याचे छोटे गतिरोधक बसवावीत आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून सिग्नल बसवण्यात येईल असे पत्र दिले. त्या आधारे कारमपुरी यांनी कामगार सेनेच्या सुरू असलेल्या आंदोलन तात्पुरते मागे घेत असल्याची घोषणा केली. सदर आंदोलनात गुरुनाथ कोळी, बिपिन साबळे, गोवर्धन चिलवेरी, श्रीनिवास बोगा, प्रशांत जक्का, पंडित पाटील, व्यंकटेश गुजर, बसवराज मडिवाळ, गोविंदराज कनखी, उमेश गोणे, सुदर्शन लोमटे, इम्रान शेख, सलीम शेख, अक्षय चिलवेरी, शुभम कारमपुरी, राधिका इप्पा, निर्मला दासी, स्वरूपा मादास, पद्मा दासी, निर्मला बिर्रू, लक्ष्मीबाई इप्पा, अक्षय चिलवेरी, पप्पू शेख, शरणप्पा जगले, रमेश चिलवेरी, अजय कारमपुरी, आप्पा चिलवेरी यांच्यासह बिडी कामगार, यंत्रमाग कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.